राजाराम रायफल परिसरातून निघालेल्या आकाश शिंदे या फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून 3,73,000 रुपयांची रोख रक्कम भामट्यांनी पळवली होती. भर लोकवस्तीत घडलेल्या या प्रकारानंतर पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली आणि अवघ्या 24 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी 5 जणांना जेरबंद केलं. त्यांच्याकडून रोख 2.5 लाख रुपये, गुन्ह्यात वापरलेली एक दुचाकी, 2 मोबाईल असा 3,70,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय.
लिशा हॉटेल परिसरातील भारत फायनान्स कंपनीमध्ये काम करणारा आकाश शिंदे संस्थेच्या कर्जवसुलीचे पैसे घेऊन चालला होता. गुरुवारी सायंकाळी गुरुकुल रेसिडेन्सी परिसरात मोपेडवरून आलेल्या 4 इसमांनी आकाश शिंदेला अडवलं आणि त्याला मारहाण करून त्याची बॅग हिसकावून पळ काढला. त्यामध्ये रोख 3,61,377 रुपये, सॅमसंग कंपनीचा टॅब आणि बायोमेट्रिक मशीन होतं. भर वस्तीत लुटीचा हा प्रकार घडल्यानं खळबळ उडाली. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. या पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सनी शिंदे या तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा झाला. आकाश शिंदेनं कर्जदार संगीता शिंदे यांच्याकडून 3 लाख रुपये घेतले. त्यानंतर संगीताचा मुलगा सनी शिंदे यानंच लूटमारीचा कट रचला आणि साथीदार किरण वैदू, अभिजित आवळे, विजय कदम, रोहित कदम यांनी आकाश शिंदेचा पाठलाग करून त्याच्याकडील रोख रक्कम लुटली. या पाचही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून रोख 2,50,000 रुपये, एक सुझुकी ॲक्सेस गाडी आणि 2 मोबाईल असा 3,70,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, संतोष बर्गे, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराळे, विलास किरोळकर यांनी केली.